नमस्कार, सध्या आपण पाहतात मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क. आपण अपडेट देतोय अंबड शहर व बीड शहर. अंबड शहर बंद करण्याचे कारण की परभणी येथील झालेल्या घटनेच्या निषेधार्थ तसेच जालना आपलं अंबड शहरातील अल्पवयीन कॉलेज युवतीची छेडछाडीमुळे केलेली आत्महत्या तसेच इतर सर्व मागण्यांसाठी अंबड शहर आज कडकडीत बंद. यामध्ये अंबड शहरामध्ये मुख्यत्वे शाळा, महाविद्यालय सर्व प्रकारे बंद राहील. फक्त इमर्जन्सी व अत्यावश्यक सेवा, मेडिकल, हॉस्पिटल, ॲम्ब्युलन्स तसेच सर्व शासकीय कामं व निमशासकीय कामं बंद राहतील. मेडिकलच्या देखील मेडिकल असोसिएशन अंबडच्या वतीने तसेच व्यापारी महासंघाच्या अंबडच्या वतीने हाफ सेटर चालू ठेवून तसेच इमर्जन्सी सेवा चालू ठेवून बंदला पाठिंबा देण्याचे आवाहन अंबड शहर व्यापारी संघटना तसेच अंबड तालुका मेडिकल असोसिएशनच्या वतीने करण्यात आलेले आहे. तरी आपण आता अपडेट देतोय बीड शहराचे. बीड शहरातील तसेच बीड जिल्ह्यातील झालेल्या 2-3 अपहरणाच्या घटनेच्या निषेधार्थ सकल मराठा समाज बीड जिल्ह्याच्या वतीनं श्री संतोष पाटील देशमुख यांच्या खुनाप्रकरणी तसेच त्यांचा निषेधार्थ म्हणून आज दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी सर्व शासकीय, निमशासकीय सर्व कार्यालय बीड शहरातील बंद राहतील. तरी याचा सर्व बीड शहरातील, जिल्ह्यातील तसेच सर्व मराठा समाजाने याचा पाठिंबा म्हणून आपण सोबत राहोत, हीच सर्वांनी नम्र विनंती. तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून एक जाहीर सूचना आहे की सर्वांनी आपापले कामे व्यवस्थित करून घ्यावे व बीड शहरात आज बंद, बीड शहर तसेच अंबड शहराच्या बंदमागे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. बीड शहराचा बंद आज सकल मराठा समाज तसेच मराठा क्रांती ठोक मोर्चा तसेच मूक मोर्चा तसेच सकल मराठा समाजाच्या वतीने बीड शहर बंद करण्याचे तसेच बीड जिल्हा बंद करण्याचे आवाहन करण्यात आलेले असून तरी सर्व तरुण मंडळींनी यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. तसेच बीड शहराला देखील अत्यावश्यक सेवा पुरवण्याच्या असल्याकारणाने बीड शहरात देखील मेडिकल, हॉस्पिटल, ॲम्ब्युलन्स तसेच इतर सर्व अत्यावश्यक सेवा नियोजित वेळेत चालू राहतील. तरी सर्वांनी या बंदमध्ये सहभागी होऊन आपण एकत्र असल्याची जाणीव पुन्हा या सरकारला करून द्यावी, हीच नम्र विनंती. आयोजक सकल मराठा समाज बीड जिल्हा तसेच अखंड सकल अंबड तालुक्याच्या वतीने अंबड शहर बंद करण्याचे आवाहन केलेले आहे. धन्यवाद.